मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
सातपूरची शान असलेल्या सामाजिक कार्यकर्ते तथा सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके, स्वागत उत्सुक दीपक नानाजी लोंढे व संस्थापक अध्यक्ष राजेश भाऊ खताळे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या सातपूरचा राजा गणेशाची युवा नेतृत्व चेतन खैरनार व सौ मनीषा चैतन खैरनार यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना. जय देव जय देव रत्नाकर भवरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुरझुरती पुरे चरणी हा दरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय जय पंथी नयना रामाचा वाङ्मय सजना, संकष्टी पावावे स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाथ अंबे करुणा विस्तारे. देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी करिता पुरतो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, केशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवसौरी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. महादेव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, पार्वती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर वाळू नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळा श्रीगंधानिया, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, पार्वती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव देवी सागर मंथन पै केले आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझे कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मणिफल सुखकारी शतकोटी तेरी वाचे उच्चारी रघुपती रामदासा अंतरी. जय देव महादेव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझे कर्पूर गौरा. जय देव जय देव शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. धावया हो अवघे जना करू बाबाची वंदन आईची वंदन करू बाबाची वंदन. गाऊ माझे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई धाव पाव माझे आई. डालिंब काकड मंदिर चंदन कौलान पायी रूप तुझे आनंद पूजन भावे वाणी त्वमेव रामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं नायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे ही शान कुणाची, अरे ही शान कुणाची. या ठिकाणी सगळ्या बालगोपाळांचे मनापासून आभार. आपण सगळेजण चांगले आला. तर दोन्हीही आमचे पत्रकार, तिघही आमचे पत्रकार बंधू यांचंही स्वागत. शांतता, थोडं थोडं मागे सरका. ते एक नात्याचे गाणे लावून द्या, म्हणजे मंडळी नाती जाईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.